त्यांची काय भावना आहे, जे अजून म्हटलं जायचं की हे प्रामाणिक सगळे शिवसैनिक आहेत कोकणवासी, आज तुम्ही तळागाळात फिरताय, कसा अनुभव?
बघा, आत्ता मी दापोलीमध्ये आलो. मी तसं एक युवा सेनेचं कार्य म्हणून मी या ठिकाणी दापोलीत अनेक वेळा येऊन गेलो, अनेक वेगवेगळ्या सभांना आलो. मी आज पहिल्यांदाच जिल्हा प्रमुख म्हणून मी या दापोली तालुक्यामध्ये आलो. मी आलो हे कळता क्षणी इथली आमची रिक्षा संघटना असेल, त्या रिक्षा संघटनेची लोक येऊन मला शुभेच्छा देऊन गेली. इथली वडाप संघटना असेल, त्या वडाप संघटनेची लोक येऊन मला शुभेच्छा देऊन गेले. त्याचा अर्थ काय, तळागाळातले तळागाळातले म्हणजे कोण, हे सर्वसामान्य शिवसैनिक. म्हणून जे नेते मंडळी म्हणतात किंवा आम्ही लोक म्हणतो की नेते जरी गेले असले तरी शिवसैनिक जागेवरती आहे, त्याचं हे उत्तम उदाहरण आहे की हे सर्वसामान्य जनता, सर्वसामान्यांमध्ये वावरणारी जनता ही त्या ठिकाणी जागेवरती आहे. ते मला येऊन सांगून गेले, साहेब शिवसेना आपली, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना पुन्हा आपली जिंकली पाहिजे, ते ते मला सांगून गेलेत. आणि त्यामुळे आपण म्हटल्याप्रमाणे मूळ शिवसेना ही जागेवरच आहे.